नाचत गात उड्या मारत पंढरपुरापर्यंत जाऊन पोहोचतो. नाचत गात उड्या मारत पंढरपुरापर्यंत जाऊन पोहोचतोय आणि पतित माता देवाच्या चरणावरती शिकवून देवाच्या चरणावरचं शाश्वत सुख जीवनामध्ये आत्मसात करणं
हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि मस्त जावो अशी महादेवाचरणी प्रार्थना करते. तर चला मग व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बघितले की आम्ही निवृत्ती महाराजाची dindi आली होती मिरजगावमध्ये, तर त्याच दिंडीच्या पाया पडण्यासाठी गेलो होतो. तर सुरुवातीला तुम्ही दाखव तुम्ही बघितलं, सहा वाजता गेलो होतो आम्ही. त्याच्यानंतर मग घरी आल्यावर स्वयंपाक बनवला. तर स्वयंपाक पण थोडाच बनवायचा होता, sasubai आलेल्या होत्या तर थोडाच बनवायचा होता, कारण तिथून आम्ही पाणीपुरी खाऊन आलो होतो. त्याच्यामुळे मग एक एक दोन तीन चपात्या बनवल्या. साहेब काही मसाले भात खात नाही, तर शिवला मसाले भात खायचा होता आणि sasubai पण म्हटल्या होत्या की त्यांना भूक नाही म्हणून, तर त्याच्यामुळे मग मसाले भातच बनवला. आणि शाश्वतीच्या बाबांसाठी चपात्या बनवल्या दोन तीन, आणि दुपारची भाजी होती थोडीशी, तर मग त्याचा मलिदा केला आणि चपात्याचा मलिदा करून त्यांना दिला. तर चारच चपात्या बनवल्या होत्या मी इथं.
तर एक एक्स्ट्राची आणि तीन चपात्याचा मलिदा केलता. शाश्वतीला पण मसाले भात असला की मलिदा लागतो, त्याच्यामुळे मग तीन चपात्याचा मलिदा केला आणि एक चपाती ठेवली शिल्लक टोपल्यात. तर त्यांना वाटली होती मी आकांना, पण त्या म्हटल्या नको, त्यांना पित्ताचा त्रास होतो, त्याच्यामुळे संध्याकाळी शक्यतो त्या जेवत नाही. तर चला मग इथं मलिदा वगैरे करून घेते मी. आणि बराच वेळ झाला आहे, आता साडेआठ वाजले, सॉ सॉरी साडेआठ नाही नऊ वाजत आले. तर बराच वेळ झाला आहे. दिंडीतून म्हणजे बघून आलो दर्शन वगैरे घेऊन, त्याच्यानंतर मग थोड्या वेळ बसले आणि आत्ता स्वयंपाकाला मी सुरुवात केली. तर चपात्या वगैरे झाल्या, आता मलिदा पण झाला आहे आणि भाजी आहे दुपारची शिल्लक. मसाले भात टाकला होता आधी, पीठ मळून ठेवलं, नंतर मग मसाले भात टाकून घेतला, म्हटलं थोडीशी पीठ भिजन म्हणून. आणि त्याच्यानंतर मग लगेच चपात्या बनवायला घेतल्या. तर लगेच जेवणं बिवणं करून घेऊ आता. तर शाश्वतीनं इथं पर्स घेऊन फिरत होती संध्याकाळची. तर तिने पॅन्ट आहे छोटी आतमधून, तर कोणी कोणी म्हणन की शाश्वतींची पॅन्ट नाही आहे म्हणून, पण आहे, तिने पॅन्ट घातलेली छोटीशी आतमधून. जी लाँग पॅन्ट असते ना ती फक्त तिने काढून टाकली, छोटी पॅन्ट आहे तर त्याच्यामुळे तसं दिसतंय. तर चला मग इथं तिने दादाचा टी शर्ट घातला होता, ती म्हटली मला आवडतो हा टी शर्ट, मग तिनेच घेतला तो घालायला. तर तिला थोडासा मोठा होतोय, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि कसं आहे ना, मुलं जे आपले वडील करतात किंवा जे आई करते करते ना त्याचे बघूनच मुलं करत असतात. तर साहेब बँकेत असल्यामुळे पैसे वगैरे मोजायला ते असं पटपट त्यांना मोजता येतात आणि मुलांना पण आपोआप ते छंद म्हणजे मुलांच्या पण अंगी आपोआप ते गुण उतरतात जे आपले आईवडील करतात ते. तर तिने बघितलं होतं एकदा दोनदा त्यांना असे पैसे वगैरे मोजताना, तर तिला पण तोच नाद लागला आहे. म्हणजे आज आहे ना काय झालं, ती छोटी जे आपले खेळणीतले खोटे पैशांच्या नोटा असतात ना ज्या दुकानात भेटतात त्या, तर त्या घेऊन आली आणि मस्त प्रॅक्टिस करत होती त्यांच्यासारखे पैसे मोजण्याची. आणि ॲक्च्युली तिला ना ते जमलं पण, अगदी त्यांच्यासारखंच ती पैसे असे मोजत होती पटपट. मला बघून तर आश्चर्य वाटलं. आणि खरंच आहे ते जे आपले आईवडील करतात ते मुलं अगदी मनापासून करत असतात आणि त्यांना पण त्या गोष्टीत आवड निर्माण होती, हे खरंच आहे बरं का. आणि बघा शाश्वतीला मी तुम्हाला नंतर कधीतरी दाखवीन, पण आत्ता सध्या ती करत होती ते.
तर इथं मलिदा वगैरे झाला आहे आणि दिंडीत जाऊन येणं खूप छान वाटत होतं, कारण निवृत्ती महाराजाची dindi इतकी मोठी असते ना, प्रचंड मोठी असते. मी म्हणजे बरेच दिवस झाले इकडं आहे, पण मी गेले नव्हते आत्तापर्यंत. तर काल गेलो, म्हणजे आज होती dindi तर आज गेलो होतो. आणि खूप मोठी dindi असती, म्हणजे ह्या रूटनी तरी एवढी मोठी dindi नसती. सगळ्यात मोठी dindi हीच असती नाशिकची निवृत्ती महाराजांची dindi. आणि कीर्तन पण असतं त्यांच्यासोबत, बाबा म्हणजे मोठे महाराज असतात तर त्यांचं कीर्तन पण असतं दोन तास. आणि चला मग आता इथं मी तर sasubai थांबल्या होत्या कीर्तन ऐकण्यासाठी. आणि शाश्वतीचं बघा दररोज जेवणाच्या टायमाला असं असतं तिचं, दररोज तिला जेवायला घेतलं की तिला जास्त खेळायला हे येतं, म्हणजे खेळायला उत्साह येतो. तर sasubai बघा वर झोपल्या, त्यांना म्हटलं चला जेवायला, पण त्या नको बोलत आहेत, कारण संध्याकाळचं त्यांना थोडंसं पित्ताचा त्रास होतो, त्याच्यामुळे शक्यतो त्या दुपारीच पोटभर जेवत असतात, संध्याकाळी थोडंसं कमीच जेवतात, कधी कधी जेवतात, कधी कधी जेवत पण नाही. तर इथं मी त्यांना भाजी चपाती वाढली होती, पण त्या नको म्हटल्या. आणि मुलं नुसतं भातच खातात, जर मसाले भात असेल तर भात आणि मलिदा लागतो त्यांना त्याच्यासोबत, तर तेवढंच ते खातात. आणि मला पण आवडतो मसाले भात आणि मलिदा पण आमच्या घरात सगळ्यांना आवडतो, साहेबांना तर खूप आवडतो. तर चला मग जेवणं वगैरे झाले आणि त्या काही जेवल्याच नाही, तर मग त्यांच्यासाठी ना दूध दिलं थोडंसं बनवून, त्यांनी ते दूध घेतलं आणि झोपल्यात, आता आराम करते ते. तर चला मग इथं मी पटपट आता भांडे वगैरे घासून घेते आणि नंतर किचन वाटा पण आवरायचं आहे. तर सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील ना तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला subscribe नक्की करीत जा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट करून सांगा. आणि चला मग इथे ना मी पटपट आता भांडी घासून घेते आणि त्याच्यानंतर मग किचन वाटा पण पुसून घ्यायचा आहे. तर चला आता भांडे वगैरे आवरून घेते. तेवढ्यात शिव आला होता, म्हणला मम्मी मला पण दूध प्यायचं आहे, तर मग त्यांच्यासाठी पण दोघांसाठी दूध ठेवलं होतं मी हळदीचं बनवायला. तर त्याच्यानंतर मग दोघाला दूध वगैरे दिलं गाळून. आणि इथं बघा आपलं किचन वगैरे सगळं क्लीन झालं आहे आणि भांडे पण आवरलेत, तर इथं ठेवलेत मी खाली. चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला subscribe नक्की करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.